नमस्कार, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे 26/1/2025. मी आलो आहे डोंगरगाव या गावामध्ये आलो आहे. आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेक या कंपनीच्या माध्यमातून आपल्याकडचं सुपरक्रॉप ऑलराऊंडर हे प्रोडक्ट वापरलं गेलेलं आहे. हरपुळे मॅडम यांनी आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेक कंपनीचे प्रोडक्ट वापरले, त्यामुळे त्यांना काय काय फायदा झाला आपण त्यांना विचारूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आपल्याकडचं सुपर क्रॉप ऑलराऊंडर ॲग्लाईफ हे प्रोडक्ट वापरलं, त्यामुळे तुम्हाला काय काय फायदे झाले?
झाडाची उंची वाढली, कळ्या
आपण बघतो झाडाची उंची वाढलेली आहे, अजून कळ्या भरपूर आलेल्या आहेत,
उंची वाढली, कळ्या भरपूर लागल्यात, फुलं बी चांगली व्यवस्थित मोठाली चांगली, आणि घेर पण झाडांनी चांगला मोठा धरलाय.
हां, फुलं मोठालेले आहेत. अजून म्हणजे तुमचा म्हणजे घेर म्हणजे फुटवा खूप चांगला आलेला आहे.
हां, चांगला आहे. उंची बिंची चांगली व्यवस्थित आहे.
पांढरी मुळी वर कशी काय? पांढरी मुळी पण जोरात आहे.
हां,
आणि तुम्हाला जे करा तुमच्या घराच्या जवळून रस्ता आहे, लोक तुम्हाला काय विचारतात?
विचारत नाही औषध काय वापरले झाडांना म्हणून.
अच्छा, झाडांना औषध काय वापरलं ते वापरतात.
हां,
आणि अजून कोणी कोणकोणत्या पिकाला औषध वापरले आपल्याकडचं?
गव्हाला वापरले आणि आम्ही कामिनी जे लावली ना ते डेकोरेशनची फुलं आहेत त्याला पण वापरले ना, त्याला पण कलर आलेला आहे चांगला झाडांची, त्याची पण उंची वाढली.
हां, हां, मग त्याला काय फायदा होतो आहे? हां हां हां. एकंदरीत आपण यांचा प्लॉट बघत आहे. या प्लॉटवरती मधमाशा भरपूर आलेल्या आहेत, मधमाशा पण आहेत आणि सेटिंग खूप चांगली होती आहे. आपण हा अख्खा यांचा प्लॉट बघत आहे, अख्खा पांढरा शुभ्र झालेला आहे. कालच यांनी या प्लॉटचा तोडा केलेला आहे आणि झाडाची उंची बिंची एकदम खूप छान झालेली आहे. ओके, धन्यवाद मॅडम. तुम्ही आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेक विश्वास ठेवून आपल्याकडचं सुपर क्रॉप ऑलराऊंडर एकदा वापरा, त्यापासून तुमचं मनापासून धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.